तुम्हाला आवाज.
जय भारत, जय संविधान, नमस्कार. दहा डिसेंबर रोजी द्वा दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातल्या परभणीमध्ये जो प्रकार घडला आहे तो प्रकार संपूर्ण भारतीयांनी पाहिला. झालेल्या प्रकाराची आम्ही निंदा करतो, त्याचा निषेध करतो. मात्र त्यानंतर जो काही त्या परभणीमध्ये जो उद्रेक झाला आहे त्या उद्रेकाच्या संदर्भात आज आंबेडकरी व्हॉईस मीडिया फोरमच्या माध्यमातून जळगाव जामोद तहसीलच्या माध्यमातून महा महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन दिलं दिले आहे. विषय आहे की त्या ठिकाणी जो जनसैलाब उसळला, तोडफोड झाली, ते तोडफोडवर नियंत्रण क- ठेवण्यासाठी परभणी पोलिसांनी जो हातखंडा वापरला आहे तो अमानवीय पद्धतीचा हातखंडा त्यांनी वापरला आहे. आणि विशेष म्हणजे त्या प्रकरणामध्ये काही पोलिसांसमवेत इतर लोक, जे मनुवादी लोक आहेत, ते इतर लोक हे आंबेडकरीवाद्यांना मारहाण करताना दिसत आहेत. व्हायरल झालेल्या सोशल मीडियावर, सामाजिक माध्यमावर जे प्रसारित झाले व्हिडिओ, त्यामध्ये हे सर्व स्पष्ट दिसत आहे. दुसरी गोष्ट अशी की पोलिसांकरवी जो अनन्वित त्या ठिकाणी अत्याचार सुरू आहे, त्यामध्ये जे काही निरपराध लोक आहेत त्या निरपराध लोकांना, जे शिक्षण घेत आहेत मुलं, अशा मुलांना सुद्धा ते कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून ताब्यात घेत आहेत, ते चुकीचं आहे. असे अनेक मुद्दे जे आहेत ते आम्ही आंबेडकरी व्हॉईस मीडिया फोरमच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे निवेदनाद्वारे ते त्याची सखोल चौकशी करावी आणि पोलिसांसमवेत जे काही इतर लोक होते त्यामध्ये मारहाण करणारे त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज जळगाव जामोद तहसीलच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना सादर केलं आहे.